नमस्कार. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. कार भागलास देवा कार शिनलास, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. कार भागलास देवा कार शिनलास, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. रूप तुझे पाहून देवा मन होई शांत, रूप तुझे पाहून देवा मन होई शांत, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, अनाथांचा नाथ असे आहे कृपावंत. पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात.